नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. चला जाऊया गंगाखेड सार्वत्रिक नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस यातील वार्ड क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक आठमध्ये आता आपण थांबलेले आहोत. अ, या ठिकाणी कॉर्नर सभा देखील झालेली आहे. अ, सौ सुमित्राताई विश्वनाथ आंधळे आणि श्रीमान रामप्रभू ज्ञानदेवरावजी मुंडे सर यांची कॉर्नर सभा झाली आणि आता कॉर्नर सभा झाल्याबरोबर आपण या ठिकाणी उमेदवारांची आपण बाईट घेऊया. तर का-
प्रथम तर माझं नाव जगन्नाथ विश्वनाथ आंधळे. या ठिकाणी आपल्या प्रभाग क्रमांक आठमधून माझ्या आई ह्या उमेदवार आहेत, ज्या की मागील आम्ही पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहोत. अध्यक्ष साहेब आमचे रामप्रभूजी मुंडे सतत या ठिकाणी काम करतात, चांगले काम करतात आणि कॉलनीतील प्रत्येक समस्या ह्या साहेबांच्या पूर्ण गंगाखेडमध्ये कार्यरत आहेत चांगल्या करण्याच्या.
तर आता तुमच्यासोबत कोण कोण उभे आहेत?
नगर माझ्यासोबत अ, रामप्रभूजी मुंडे स्वतः जे की आमच्यासोबत आहेत, दुसरे जयश्रीताई मुंडे ह्या नगराध्यक्ष पदाला उभा आहेत आहेत. हे तिन्ही मतदान या ठिकाणी अ, कमळाच्या चिन्हावर उभा टाकलेले आहेत. प्रचार प्रचार यंत्रणा ही आता निवडणुका लागल्या की प्रचार करणं गरज- प्रत्येकाचं कामच आहे. आम्ही सुद्धा आमच्या पूर्ण जीव अ, जीव लावून आम्ही प्रचार करत आहोत. पण या प्र <clears throat> प्रचारामध्ये सगळ्या गोष्टी करत करत असताना जनतेच्या समस्या सोडवणे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आम्ही आमच्या क- अ, वार्डामध्ये प्रत्येक समस्याला आम्ही सामोरे आहोत. त्यांच्या प्रत्येक गोष्टीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत. आपल्या मागील नऊ वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी कुठलंच काम झालेलं नाही आहे. सर्व रस्ते खड्डेमय झालेले आहेत. पूर्ण र- या अ, रस्ते आता काही नाव नवीन रस्त्याचे कामं झाले, पण ते पूर्ण निकृष्ट दर्जाचे कामं झालेले आहेत त्यांचे.
तर हा तुमचा वार्ड म्हणजे हा नवीन अ, त- गंगाखेडच्या बाहेर वसलेले एक नवीन नगर आहे आणि या वार्डामध्ये पाण्याची व्यवस्था काय आहे?
या ठिकाणी मागील आमच्या रामप्रभू मुंडे यांच्या काळामध्ये अ, दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी येत होतं, पण मागील ह्या नऊ वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी पंधरा दिवस, एक महिना, दोन महिन्या पाण्याची इतकी अडचण आहे. अक्षरशः टँकर सुद्धा या ठिकाणी पुरत नाहीत. आम्ही तरी सुद्धा आम्ही टँकरनं सुविधा करण्याचा प्रयत्न करतो. बरं, असं नाही की तळ्यामध्ये पाणी नाही, गंगेमध्ये पाणी नाही. मुबलक पाणी साठा असताना सुद्धा या नगरपालिकेचा आणि इथल्या पहिल्या अ, उमेदवारांचा ढसाळ कारभार आहे.
म्हणजे धरण उशाला कोरड घशाला अशी तुमच्या वार्डाची अवस्था आहे म्हणायचं का?
हो हो, नक्की नक्की.
नक्की? जर समजा तुम्ही निवडून आलात तर काय या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करणार?
या ठिकाणी या ठिकाणी आम्ही जर काही निवडून आलो की ह्या प्रथम तर दोन ते तीन दिवस आड आम्ही पाण्याची सुविधा पहिल्यांदा कधी ही सुविधा हे करणार आहेत.
त्यानंतर इथल्या लाईटच्या सगळ्या समस्या, रस्त्याचे जे खड्डेमय झाले ते पूर्ण रस्त्याचे खड्डेमय ठिकाणी मुक्त करणार आहोत. पूर्ण रस्ते चांगले कर आणि सगळ्यात महत्त्वाचा पूर्ण वार्ड हा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंडरमध्ये घ्यायचा आहे मला. आणि C C T V camera ह्याच्यासाठी की प्रत्येक या ठिकाणी महिला ज्या बहिणी आहेत आमच्या ब- भगिनी यांचा म्हणजे अं, संरक्षणाचा काही मुद्दा आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी अं, चोऱ्या वगैरे झाल्या त्या मागच्या वेळेस, त्या ठिकाणी ह्या आळा घालण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा खूप महत्त्वाचा उपयोग होणार आहे. आणि परत ह्या कॉलनीतील छोट्या छोट्या समस्यांना आम्ही कधीच या ठिकाणी जे आम्ही समस्या के- पूर्ण त्याचा अभ्यास केलेला आहे, त्याचा आम्ही काही हा याच्यामध्ये आम्ही पूर्ण आम्ही ह्याचा गंगाखेडचा जाहीरनामा केलेला आहे. इथं या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सर्व काही वचननामा दिलेला आहे. हे सगळे कामे रामप्रभू मुंडे यांच्या काळामध्ये होणारच आहेत, आम्ही हा शब्द देतो ते.
तर सर, आपली निशाणी आणि आपले सहकारी कोण कोण आहेत?
आमची निशाणी आहे कमळ, जे की आमचे सहकारी रामप्रभूजी मुंडे, माझ्या आई सुमित्रा आंधळे आणि व या ठिकाणी जयश्रीताई मुंडे हे तिन्ही कमळ या निशाणीवर उमेदवार आहेत. तर यांना प्रचंड बहुमताने विजय करून विजयी करायचा आहे आणि आपल्या जन गंगाखेडचा विकास करायचा आहे.
धन्यवाद दादा, अतिशय सुंदर असं आपण माहिती दिल्याबद्दल. आणि हा जो महत्त्वाचा आहे जाहीरनामा, या जाहीरनाम्यामध्ये खूप सुंदर सुंदर अशा कल्पना आहेत आणि या मागल्या दहा वर्षाच्या पिरियडमध्ये मुंडे साहेबांनी यशस्वीरित्या केले आहेत असं गावकरी म्हणतायत, गंगाखेडवाले म्हणतायत. त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
महेश्वासमय गोविंदो गोविंदापती.
आता आपण जाऊया निव- गंगाखेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या ठिकाणी आता आपण आलेले आहोत. भारतीय जनता पक्षाचे अ, नगराध्यक्ष पदाचे जे काही प्रमुख उमेदवार आहेत, सौभाग्यवती जयश्रीताई रामप्रभू मुंडे या आपल्या समोर दिसत आहेत. आपण त्यांच्याशी भेट घेऊया आणि प्रत्यक्ष त्यांच्याशी भेटून त्यांचे काय अजेंडा आहे आणि काय नाही, जनतेसाठी त्या काय संदेश देतात ते पाहूया.
मी सौ जयश्री रामप्रभू मुंडे, नगराध्यक्ष पदासाठी भाजपतर्फे गंगाखेड येथे उमेदवार आहे आणि माझ्याबरोबर माझे तेरा वॉर्डमध्ये सव्वीस सहकारी आहेत, जे स्वतः भाजपच्या कमळ चिन्हावर उभे आहेत आणि आम्ही ही निवडणूक स्वबळावर लढवत आहोत.
तर आता या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या गंगाखेडात दो दोन्ही ठिकाणाहून पाण्याचं स्तोत्र मोठं आहे. गंगाखेडची गोदावरी मोठी आहे आणि उशाला खूप मोठा असा जलाशय, मासोळी जलाशय आहे आणि सतत तो पाण्याने भरलेला असतो. तरीही गंगाखेडची जनता पंधरा पंधरा दिवस पाण्यासाठी त्रस्त आहे. काय भानगड?
पाणी सर्वत्र उपलब्ध असून सुद्धा त्या पाण्याचं नियोजन न लावून प्रशासन शून्य कारभार, नगरपालिकेला कोणी वाली नाही, कुणाचं लक्ष नाही आणि गे- जनता गेली तर गेली, आपल्याला काही गरज नाही ही भावना असल्यामुळे आणि जनतेला वेठीस धरून की जनता आपल्याला काही विचारूच शकत नाही, ह्यामुळे हा कारभार सुरू आहे.
संत जनाबाई नगरी परमपवित्र नगरीमध्ये या नगरीचा म्हणावा तितका विकास या दहा वर्षात झाला नाही, त्याबद्दल तुम्ही येणाऱ्या दहा का वर्षामध्ये कराल का?
निश्चित करणार. गंगाखेडच्या विकासासाठीच नऊ वर्षामध्ये पाच वर्ष नगराध्यक्षाचे आणि नंतर चार वर्ष प्रशासनाचे. प्रशासनाकडूनही शू- नियोजन शून्य कारभार झालेला आहे आणि नगरध्यक्ष नगराध्यक्षाकडून काही. रामप्रभू मुंडे नगराध्यक्ष पदाची उमेदवार व माझ्याबरोबर माझे तेराही सह तेरा वॉर्डमधले सव्वीस सहकारी यांच्या वतीने सर्व जनतेला विनंती करते की दोन तारखेला कोणीही घरात न राहता सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे आणि प्रत्येकाने प्रथम जाऊन मतदान करावे व शंभर टक्के मतदान गंगाखेडमध्ये व्हावं ही मी इच्छा क- व्यक्त करते आणि सर्वांना विनंती करते की सर्वांनी बाहेर येऊन भाजपला मतदान करावे, कमळ चिन्हावर मतदान करावे.
धन्यवाद ताई. तर चला जाऊया आपण इथे एक या कॉर्नर सभेमध्येच एक युवा नेते आलेले आहेत आणि या युवा नेते आहेत आणि हे युवा नेते एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, तर आपण त्यांच्याशी अं, थो- थोडंसं का बोलूया, आपण चर्चा करूया.
मी हनुमंत यादवराव मुंडे, प्रभाग क्रमांक आठमध्ये राहतो.
आपण इथले रहिवासी आहात का?
हो, मी या ठिकाणचाच रहिवासी आहे. माझं घर इथंच आहे.
किती वर्षापासून आहात?
मी एकोणीसशे एक्क्याण्णवपासून याच वाल वॉर्डमध्ये राहून लहानाचा मोठा झालेलो आहे. माझ्या या आठ वॉर्डमध्ये जसे की रामप्रभू मुंडे पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले आणि निवडून आल्याच्या नंतर या प्रभागामध्ये त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून राजेशजी जाधवर हे कामाला होते. त्यांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या वार्डामध्ये विकास झालेला होता आणि तो विकास म्हणजे गंगाखेड वासियांचं असं मत होतं की तुम्हाला विकास पाहायचा असेल तर जा प्राध्यापक कॉलनीमध्ये जा. वार्ड क्रमांक पूर्वीचा सात होता, आता आठ झालेला आहे. या विकासामध्ये जाऊन या वार्डमध्ये जाऊन विकास पहा. पण या नऊ वर्षाच्या काळामध्ये या वार्डामध्ये एक सिमेंटचं टोपलं सुद्धा टाकलेलं नाही, कसल्या प्रकारचा विकास केलेला नाही. या वार्डामध्ये एक रामप्रभू मुंडे साहेबांनी उद्यान तयार केलं होतं, जेणेकरून त्या उद्यानामध्ये जाऊन बालगोपाळ बसतील, वयोवृद्ध बसतील, विरंगुळा करतील. पण अक्षरशः पाठीमागच्या तापडियाच्या काळामध्ये हा तर या उद्यानाचं अक्षरशः खंडर झालेलं आहे. त्या ठिकाणी काहीही आता सध्या अस्तित्वात नाहीये. म्हणजे ज्या गोष्टी रामप्रभू मुंडे साहेबांनी, जाधवर साहेबांनी केल्या होत्या त्यांचं खंडर करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या नंतर आता आंधळेची ज्या आहेत सुमित्रा काकू आहेत, त्या रामप्रभू मुंडे साहेबांसोबत या वार्डमध्ये आता उभ्या आहेत. तर आमचं असं मत आहे की जनतेला की या वार्डाचा विकास करायचा असेल, पूर्ण गंगाखेडमध्ये वार्डाचा विकास करायचा असेल, गंगाखेडमधल्या सर्व समस्या सोडवायच्या असतील तर जयश्रीताई रामप्रभू मुंडे यांना निवडून देणं अत्यंत आवश्यक आहे. जेणेकरून संपूर्ण गंगाखेडचा चेहरा मोहरा बदलू शकेल आणि हा चेहरा मोहरा बदलण्याचं काम एकच माणूस करू शकतो. त्या व्यक्तीचं नाव आहे रामप्रभू मुंडे, रामप्रभू मुंडे, रामप्रभू मुंडे. आणि यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ.
अशाप्रमाणे गंगाखेड शहरामध्ये सहज फेरफटका मारला असता नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसचे वातावरण दिसून येत आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे वार्तापत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.